मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया. के मुझे देखती दे गालियां, के मुझे देखती, के मुझे देखती, के मुझे देखती दे गालियां, मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया. चोर नहीं है तेरा सावरिया, चोर नहीं है, चोर नहीं है. आ, आ, चोर नहीं है तेरा सावरिया, चोर नहीं है, चोर नहीं है, चोर नहीं है तेरा सावरिया, मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया. के मुझे देखती दे गालियां, के मुझे देखती, के मुझे देखती, के मुझे देखती दे गालियां, मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया. चोर नहीं है तेरा सावरिया, चोर नहीं है, चोर नहीं है, चोर नहीं है तेरा सावरिया, मोदक नहीं खाया माई, मैंने मोदक नहीं खाया माई, मैंने. आहा आहा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फलाय फलनाशाय महादेवाय धीमही, उग्राय उग्रनाशाय सर्वाय शशिकोटिमयी. हे उमाराया, हे करुणालया, हे दक्ष जमाच्या वृंदभूषणा वृषभा धारणा दानव सम्राट, तुझ्या चरणी नतमस्तक होतोय. या पद्मासुराचा तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी सविनय प्रणाम, सविनय प्रणाम. देव देवतामध्ये इंद्र श्रेष्ठ, ब्राह्मणात वसिष्ठ श्रेष्ठ, नाग देवतात वासुकी श्रेष्ठ, तद्वत या पाताळ भुवनात हा हा पद्मासूर श्रेष्ठ. म्हणूनच अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल आणि पाताळ ही सप्त पाताळ मी जिंकली. या सप्त पाताळाचा सप्त पाताळेश्वर या संज्ञेला मी पात्र ठरलो. म्हणूनच आजच्या दिनी जर का पाहिलं साहेब, अत्तराचे सडे मौतिकाच्या रांगोळ्या गुड्या तोरणं उभारली आहे. कशासाठी? एका देवर्षी नारदमुनींच्या सांगण्यावरून त्या शिव शंभू महादेवाची मी भक्ती केली. देव भक्तीला प्रसन्न झाला, त्याने भक्तीला फुलून मला अमरत्वाचं असं वरदान दिलं. पण हा काय प्रकार? नारायण नामाची ललकारी.
नारायण, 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 विश्वनाट्य सूत्रधार तूच श्याम सुंदरा, विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा, विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा, जादूही तुझी अगाध नारायण, जादूही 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 तुझी अगाध, कमल नयन श्रीधरा, कमल नयन कमल नयन कमल नयन श्रीधरा, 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 विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा, विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा, विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा, मधुबिंदू मधुकरास नारायण. मधुबिंदू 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 मधुकरास मेघबिंदू त्यास त्यास. मेघबिंदू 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 त्यात त्यास. इष्ट तेच त्यास त्यास. इष्ट तेच योग्य तेच इष्ट तेच त्यास त्यास. पुरवी श्रीरमावरा, पुरवी श्रीरमावरा रमावरा रमावरा रमावरा. विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा. विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा. विश्वनाट्य सूत्रधार श्याम सुंदरा. नारायण नारायण नारायण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. नारा. अरे, देवाचं भजन मी स्वर्गात करत होतो आणि देवाचं भजन करता करता या पाताळ भुवनात केव्हा आलो काहीच कळलं नाही. पण आज पाताळ भुवनाकडे पावलं कशी काय वळली? बरोबर आहे, मी देवतांचा अनुयायी. देव ज्याप्रमाणे माझ्या अंतरी आणि प्रेरणा करतील त्याप्रमाणे माझ्या चिंतामणी पादुका नेहमी मला घेऊन जात असतात. पण त्या देवाला आज मला या पाताळ भुवनात पाठवायचं असेल, काहीतरी ते निमित्त असेल, काहीतरी कारण असेल, देवाचं कारण देव जाणे. पण पुष्कळ दिवसांनी या पाताळ भुवनात आमचं आगमन झालंय. पाताळ भुवनाचा सम्राट पद्मासूर याच्या दरबारापर्यंत जावं, क्षेम कुशल विचारावं, चौकशी करावी, शुभ आशीर्वाद द्यावा. आणि जाताना काही मिळालं तर मिळालं, नारायण नारायण. पण मी आलेल्याची जाणीव त्याला दिली पाहिजे. नारायण.
आकाश मार्गातून येणारी नारायण नामातली ललकारी या माझ्या राजप्रास <laughs> अलाभ्यला.
अरे वा,
हे ब्रह्म मानस पुत्रा, हे चतुरात शिरोमणी, हे चतुर चित्त चकोर चंद्रा, हे आत्मान भय वीरेंद्रा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी दानव सम्राट पद्मासूर नमस्कार करतोय.
वा, हा हा, होईल तुझा.
अरे
अरे बाबा, अरे काय करतोस काय?
शिल्लक ठेवणार नाही, मान मर्यादा राखतोय.
कशाला रे? अरे मला शिल्लक ठेवू नको, पण तू तरी शिल्लक राहा.
ए नारदा, या आनंद उत्सवात नको तो आशीर्वाद नको, मला समाधान वाटेल, माझ्या बुद्धीला चालना मिळेल असा आशीर्वाद
काय झालं? काय झालं काय? म्हणजे काय नको तो? हा, अरे पण मी वाईट काय बोललो? होईल तुझा कल्याण असं म्हणतात.
होईल. म्हणजे काय कल्याण ते कधी सांगणार?
कल्याण. अरे पण बोलायला तरी देशील की नाही?
हो,
कल्याण म्हणायच्या अगोदरच ताईने बाहेर काढली.
शीघ्र कॉपी या बसा.
हा होय होय, तुझा बाकी तुझा कोप मला माहित आहे. ठीक आहे.
देवर्षी, या आनंद उत्सवात राहायचं असेल तर राहा, बसायचं असेल तर बसा, आणि जायचं असेल, घाई असेल तर जाऊ शकता.
हा हा हा, अरे वा, मजल बरीच पुढे गेलेली दिसते तुझी.
सांप्रत पहा,
अरे म्हणे आनंद उत्सवात राहायचं असेल तर राहा, बसायचं असेल तर बसा, नाही तर चला. काय घमेंडखोर शब्द आहे. काय घमेंड झाली आहे. पण मला नारद म्हणतात, तुझी हवा घालवीन तर मीच घालवणार, जरा थांब. हा, पण मला बसायचं आहे म्हणूनच पुन्हा आलो, बसणार. पण मी काय म्हणतो, हा आनंद उत्सव आहे तरी कसला?
बसतो. पहा देवर्षी, पुढे तोरण उभारलेली आहेत, अत्तराचे सडे, मौतिकांच्या रांगोळ्या नाही.
हा, मंगल वाद्य वाजतायत. हो, लग्न आहे की काय? मग बारसा कसला?
आनंद उत्सव कसला?
कसला?
अमर आणि अजिंक्य.
अमर आणि अजिंक्य.
मी मी
कोण, तू की मी? तू. तो कसा काय बाबा?
तुमचा आशीर्वाद, तुम्ही दिलेली गुरुकिल्ली, या गुरुदेवाच्या सांगण्यावरून त्या शिव शंभू महादेवाची भक्ती केली.
हा, मी दिलेली. हा हा, म्हणजे मागे एक वेळ आलो होतो त्यावेळी म्हटलं.
त्यावेळी सांगितलं होतं, प्रचिती आली, शिवशंभू महादेव प्रसन्न झाले.
बरोबर बरोबर. काय केलं? काय केलंस काय? बोला तुला आश्चर्य नवल.
होय तर मग चमत्कार म्हणा,
शंभू महादेव.
शंभू महादेव प्रसन्न झाले.
ए, एक तर ते देव भोळे, त्यांना तीन डोळे, त्याच्यामुळे ते कोणाला केव्हा काय प्रसन्न होते काय कर मग काय काय सांगितलं, काय केलं, काय केलं, काय काय केलं?
ए काय सांगितलं माहिती आहे का?
हा हा,
मला मरण नाही, मी अमर आणि अजिंक्य.
काय? ए थांब थांब, काय वेडा आहेस की खुळा आहे? अरे जो जो जन्माला आला त्याला मरण ठेवलेलं आहे. जन्माचा एक दिवस आणि मरणाचा एक दिवस, दोन दिवस महत्वाचे आहेत. बाकीचे दिवस काही उपयोगाचे नाही.
पण त्यांनी मला आशीर्वाद दिलाय, मी अमर आणि अजिंक्य आहे, मला मृत्यू आहे.
काय म्हणू? अमर आणि अजिंक्य. हा तेच मी म्हणतो, जन्मा म्हणजे तुला अमर आणि अजिंक्याचं वरदान दिलं, पण मृत्यू सुद्धा आहे.
आहे आहे, पण तो आगळा आणि वेगळा.
तो कसा काय? आगळा वेगळा म्हणजे यमधर्म येणार आणि तुझे पंचप्राण घेऊन जाणार.
नाही नाही, जर का यदा कदाचित गंधर्व कन्या, स्वर्गात वास्तव्य करणारी गंधर्व कन्या, ही गंधर्व कन्या हिचा विवाह चुकून जर का मृत्यूलोकातील मानवाशी झाला असेल आणि त्या मानवाशी विवाहित होऊन ती जर का सुवासिनी असून विधवा झाली असेल, विधवा ज्यावेळी होईल आणि ती विधवा झाल्यानंतर जर का तिचा मृत्यू होईल आणि त्याच वेळी जर का तिचा रक्तपात जर का जमिनीवर पडला असेल, त्याच्यातून एखादी शक्ती निर्माण होईल आणि मला मारेल.
मग कोण येणार? हा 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 गोष्ट संपली.
पण असं काही होणार नाही, मी काही मारणार नाही.
आमचं उघडं पडलं तोंड ऐकून. हे खरंच तर म्हणजे मृत्यूलोकातील गंधर्वाची मुलगी, तिचा विवाह मृत्यूलोकातील मानवाशी होईल, स्वर्गातील गंधर्व कन्येचा.
कन्येचा
लग्न झाल्यानंतर जर ती वैधव्याच्या पंक्तीला बसली आणि तिचं रक्त यदा कदाचित म्हणजे कोणी ना कोणी मारणार, तिचं रक्त जर भूमीवर पडलं, त्याच्यातून जे निष्पन्न होईल, निर्माण होईल, त्याच्याकडून तुझा मृत्यू होईल.
बसली यदा कदाचित, त्याच्या करवी माझा मृत्यू
ते टाळी असे काही होणार नाही आणि तू काही मरणार नाही.
आणि मरणार नाही.
शाबास. मग आता वेळ कशाला? अरे ज्या पूर्वजांचा घात देवतांनी केला त्या देवताला सांगतो, देवताला ठार मारून टाक.
काय वारे कपटी देवदानो, माझ्या पूर्वजांच्या बाबतीत कपट कारस्थान करून हो आमच्या पूर्वजांचा घात केला.
हत्ती आहे, ते आहे. हा बरोबर,
देवर्षी विलंब नको, निघालो याच वेळी स्वर्गावर स्वारी, स्वर्गावर स्वारी, स्वर्गावर.
ये चालली आहे जातो. अरे मी कुणाचं बरं केलंय ते तुझं भलं करणार? आल्या आला म्हटलं, निकळ लाव्या, आग लाव्या, बोंब मारा, सपाट पायाचा, तंबुरेवाला, चिपळीवाला. अरे बोलताना जरा काहीतरी विचार करा. कुणी निंदा कुणी म्हणता, पण निंदाच जास्त करतात. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी असंच म्हणतात, पण मी कळ लावतो, आग लावतो, का लावतो ते माझं मला माहिती. आता हे काय आहे, दानव उन्मत्त झाले, याला जगातून लवकर नष्ट करायचंय, नाहीतर या जगात रशाचा मानणार. सगळ्या सज्जनांचा मला उद्धार करायचा आहे. पण काय आहे, त्या परमेश्वराने विश्व निर्माण केलंय, या विश्वात तुम्हाला जन्माला घातलंय, पण ज्यावेळी तुम्हाला जन्माला घातलं त्यावेळी त्याने तुमचा एक कण निर्माण केला या विश्वात.
त्या कणाला शोधलं पाहिजे. थंडी, वारा, ऊन, पाऊस सगळं सहन केलं पाहिजे. पण जो त्या कणापर्यंत पोचला आणि त्याने आपला जीवनात कण शोधून काढला तोच खरा माणूस. आणि म्हणून म्हटलंय, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपलं जीवन आपण घडवायचं आहे, दुसरा घडवणार नाही. आणि म्हणून म्हणतो, प्रत्येकाने काय करायचं, तो कण शोधायचा प्रयत्न करायचा. आणि म्हणूनच म्हणतोय, कणा कणावर लिहिले प्रभू तू, कणा कणावर लिहिले प्रभू तू, खाणाऱ्याचे नाव, आहार खाणाऱ्याचे नाव, भगवान कोठे माझे नाव, भगवान कोठे माझे नाव, भगवान. कणा कणावर लिहिले प्रभू तू, कणा कणावर लिहिले प्रभू तू, खाणाऱ्याचे नाव, खाणाऱ्याचे नाव, भगवान कोठे माझे नाव.